Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
रामवाडीतील कचरा वेचक, कष्टकरी व कामगार वर्गातील नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी. स्नेहालय चलित Caring Friends Hospital and Research सेंटरचा उपक्रम. झोपडपट्टी भागात आरोग्याची जागृती होणे आवश्यक, विकास उडानशिवे. स्नेहालय संचलित Caring Friends Hospital and Research सेंटरच्या वतीने रामवाडी येथील कचरा वेचक, कष्टकरी व कामगार वर्गातील नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिराला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कागद, काच, पत्रा कष्टकरी पंचायतचे जिल्हा समन्वयक विकास उडानशिवे यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी डॉक्टर गणपत वसावे, समुपदेशक Gauri Lonare, lab technician Vaishali Pandore, sister Deepali Bhambal, Rakhi Desale, Vishal Khatade, Vinayak Mahale, बालभवनचे केंद्र समन्वयक सचिन वाघ, जयश्री शिंदे, शमा सय्यद, आशा खाला, अनिता सामल आदी उपस्थित होत्या. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
आज अहमदनगर शहरामधील रामवाडी झोपडपट्टी या ठिकाणी स्नेहालय संचलित Care Friends Hospital and Research Centre यांच्या वतीने सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. स्नेहालय नेहमी झोपडपट्टी भागात खूप चांगल्या प्रकारचे काम करत असतं. कायम रुग्णांना मदत, कायम त्यांची जी मदत आहे ते ज्यांना ज्या झोपडपट्टी भागात सरकारी दवाखाने पोहोचत नाहीत किंवा त्या लोकांना ज्यांना त्या लाभाची गरज आहे त्याचं लाभाची दक्षता घेत स्नेहालयामार्फत असे अनेक प्रकारचे उपक्रम याच ठिकाणी राबवले जातात. आज तसाच उपक्रम रामवाडी झोपडपट्टीमधील भाऊसाहेब उडानशिवे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये हा कार्यक्रम ठरवण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी रामवाडीच्या वतीने स्नेहालय परिवाराचं मनापासून आभार मानतो.
रिसर्च सेंटर आपले हॉस्पिटल आत्तापर्यंत बऱ्याच ठिकाणी कॅम्प घेत आलं आहे. ज्या ज्या ठिकाणी समजा ज्यांना हॉस्पिटलला जाण्याची बरीच अडचण आहे किंवा ज्या गावांमध्ये हॉस्पिटल नाही आहे त्या त्या ठिकाणी आपण आपली संस्था काम करत आहे. ज्यांचं समजा क्षमता नाही आहे तर हॉस्पिटलला खर्च वगैरे करण्याचा वगैरे, त्यांना त्यांना आपली संस्था भरपूर प्रकारे मदत करते आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपले कॅम्प वगैरे आयोजित करत असतो. जसं की वेगवेगळे बालभवन, बालभवननंतर वेगवेगळे जे गाव असतात आम्हाला दिलेले, त्या गावांच्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपण कॅम्प घेतो. सर्वप्रथम तर त्यांचा प्रथम नागरिक म्हणजेच सरपंच यांना भेट देत असतो. त्यांना पूर्णपणे आपल्या कॅम्पच्या विषयी माहिती देत असतो. त्याचप्रकारे मग सरपंचांना जे काही नियोजन असेल त्या पद्धतीने ते कॅम्प घेण्याचे आपल्याला सांगत परवानगी देत असतात.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.